आम्ही सगळ्यात महत्त्वाचं केलं की रोड बांधत असताना, हे अजूनपर्यंत कोणाला माहिती नाही आहे, पण आम्ही लाखो किलोमीटर ऑप्टिक फायबर केबल टाकतोय. मुंबई ते दिल्ली पूर्ण टाकतोय, अनेक हायवेवर टाकतोय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आमचे केवळ हायवे नाही आहे तर ई वे देखील आहेत. म्हणजे हे पहिल्यांदा सुरू झालं. दुसरं, आम्ही रस्ते बांधताना महाराष्ट्रात 1000 तलाव बांधले आणि याच्यात पंजाबराव कृषी विद्यापीठात कमीत 38 तलाव बांधले. त्यांचं 500 एकर इरिगेशन होतं, 3500 एकर झालं. बुलढाण्यामध्ये बुलढाणा ते अजिंठा रस्त्यावर सगळे नदी नाले खोलीकरण केलं, तलाव खोलीकरण केलं, डॅम खोलीकरण केलं. तिथून 17,000 धनगर समाजाची लोक उन्हाळ्यात मायग्रेट व्हायची. आता ते बंद झालं. आणि मला प्रतापराव जाधव परवा माझ्या घरी आले होते दिल्लीला, ते म्हणाले सगळीकडे आता हिरवं हिरवं झालं आहे, एक नाही दोन नाही तीन तीन मक्याची पिकं घेऊन आली आहेत आणि तिथला शेतकरी समृद्ध झालेला आहे. तर मोठ्या प्रमाणावर पाण्याची व्यवस्था याच्यातही सरकारने काम केलं. टेलिकम्युनिकेशनमध्ये गडचिरोली जिल्ह्यात काही भागात टावर नाही पोचली होती, तिथे नक्षलवादी असल्यामुळे ते काम नव्हते करू देत, पण मी स्वतः लक्ष घालून आता त्या ठिकाणी 100% टावरचं काम करतो आहोत, त्याच्यामुळे सगळ्या ठिकाणी मोबाईल मिळतील.